नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या 60 दिवसाच्या चॅलेंजमधील दिवस 16वा. तर बघूयात, चला आपण निघालो आता आपल्या दुकानावर, भेटूयात आता दुकानावर गेल्यावर. आता जाता जाता सागरचा फोन होता, त्याला थोडंसं भेटतो आणि मग निघतो आपल्या दुकानावर. तर भेटूयात आता दुकानावर गेल्यावर.
परत नाही तर मग तुझे छोड कर, मुझे छोड कर, जो तुझ्या
काय त्याच्यामुळे आपण संध्याकाळी भरून ठेवायचं, टेन्शन नाही.
करून घे ना
तुझं
त्या टेबलात.
टेबल बनवू का असं ठेवा काय ठेवा?
असं ठेवून काय उपयोग नाही ना, ते पडणारच सारखं, त्याच्यात पकडत नाही ते.
बरीच जण घालतात, बरेच जण घालतात.
हा हा, काय होईल माहिती का ते, जर थोडंसं वर हाईट करून घेतलं ना फ्रेम बनवून लोखंडाच्या, त्याच्यावर डायरेक्ट फ्राय मारून घेता येतो, टेन्शन नाही राहणार.
हा, Stand type.
हा,
हा, आणखी सोडतो.
आलो परत.
काय होतं घालतंय,
नाही कर, त्याला सोडून आला एक मिनिट, पाणी घेऊन
काय करायचं?
आलो, पाणी घेऊन सोडतो, पाणी
हा, कोथिंबीर कापायची का?
नाही झालं सगळं सेट करून. फक्त याच्यावर त्यात बघ खाली डाळिंब आहे बारका अर्ध, तेवढं सोल आणि त्या डाळी याच्यावर टाक प्लेटवर, ते खाली खालच्या याच्यात ती पिशवीत कोपऱ्यात बघ. अशा कोथिंबीर घे, कोथिंबीर टाक आणि ती डाळिंब टाक सोलून तेवढं
आता टाकू अर्ध?
अर्धा इंच नाही, थोडंसं कटिंग पीस आहे फक्त तेवढं.
नाही यार.
हे बघ कुठं का नाही तर मग त्यातलं काप.
ओकेच.
काय काय नाही, तिसरा ऍक्सिडेंट तिथं लगे मग रात्री झालेला एक आपल्याला पेपर
रात्री कुठं?
रात्री कुठं झाला?
पलटी झालंय,
हा?
आम्ही आपण आम्ही
पलटी झाले
रात्री झाला, रात्रीचा.
ब्लॉकआउट नाही लागत होता.
तुमचं काय वाचू द्या. आपण बघतो इथे. अरे माझ्या पायाला सेल झाले आता. गाडी घेऊन गेले.
त्याला नक्की दार मारतोय का चाकू?
बिनदोस्त.
तुम्ही काय म्हणा, त्याला नक्की दार मारतोय.
अरे ज्यादा घट्ट है, होल मोटा है, ज्यादा घट्ट है वो.
उसका होल मोटा है.
हाँ, आता ऐसा पड़ना मांगता है, ये बहुत बड़ा है.
ऐसा है भरनी उसको, मेयोनीज उसमें भर के ऐसा.
हम्म?
और है क्या अपने पास? दो ऐसा
उसमें टमाटर सॉस, टमाटर सॉस भरो उसमें.
उसमें भरोगे? इसमें से निकाल दो.
ऐसा निकाल दो.
शो को फोन मग करो दिखाओ. अरे शो को कौन?
आतमध्ये भीती वाटते, बाहेर भीती वाटते. ठीक आहे, चालेल.
ते तिकडे तिकडे दाखवले.
अरे उधर उधर ब्लॉक चालू है.
गे चलो. उचल. हा, धीरे धीरे.
टमाटर कसले?
त्यामुळे मसाला लागतो.
तो मारून द्या जाते या.
त्या बराबर.
सगळी बाजू.
शेव.
सॉस लागला.
अरे माझा रस्ता खराब लागला ह्यांच्या साईडचा. काय खायचं?
मेन मेन पदार्थ म्हणून सगळ्यात आवडता.
झोपलाय.
झोपली.
झोपू देखील का सकाळी झोपले तर.
झोपले मग कसं.
तेच की दृश्य मला असं असं काय का झोपलं का नाही, पाऊस पण झोपत नाही.
त्याच्या पोटात भरलंय त्यामुळे
काय का टेस्ट? ठीक जरा ते करू. ठरलं ते.
झालं.
झालं होय?
नाही, सोडलाय.
झालं ना
आमंत्रण आलंय मला लग्नाचं, जाणार आहे मी आयतवारी सासवडला.
होय. कुठे लग्न? कुठला होता? माऊली.
माऊली नाही दुसरं.
सासवडला लग्न घेतलं.
काही सांगतो ते.
बरं, फोटो पाहा टाकतो मी लग्नाला गेल्या मग झालं.
त्याच्या लग्नाला भरपूर पब्लिक राहणार.
रितेश देशमुख.
हा, ते येणार 100% येणार येणार.
नाही येणार ते. हिरो कुठले जाणार नाही, लग्न झाले येणार सगळे दुसऱ्या दिवशी. कसं होतं माहितीये काय असा कार्यक्रम.
आधी दादा त्याला लय सपोर्ट केला.
तर मित्रांनो, आता घेतो जेवण करून, भूक लागली थोडी, खाऊन घेतो. आपला मेनू आजचा चपाती आणि कोशिंबीर.
एका घेऊ का सगळं? कट करशील का तो?
घे घे, चल. हा कर.
ते आपण साधा असं इथनं असं घ्यायला.
आता घे, चालू आहे ना.
चाट मसाला का?
चिंच पाणी वगैरे देऊ का? चिंच पाणी देऊ का? काय चिंच पाणी पाहिजे का? नाही, काय जण खाते काय जण घेत नाही म्हणून विचारलं. काय झालं घरी? काय घरी जाऊन तरी झोपायचंच आहे.
मग काय हो.
इथं दोन गिऱ्हाईक झाले काय वाटते.
मग काय हो. जायचं नाही जेवायला का आपल्याला जायला? पण मी नाही.
फाटा तरी नाही पडला.
संध्याकाळी का म्हणले जरा मग मला काय नाही.
काय असेल ते आमचं आमची गोष्ट बघू. तुमची
वाट्या तुमचं ऐकून हा.
साऱ्याला फोन लावली.
काय?
काय मग संध्याकाळी मिळून.
गोट्या.
किरण म्हणजे आज तिथं पोचलाच नव्हता का त्याच्यापाशी? नाही, तिथं पोचला होता का तो? हा, सध्या माणसं. Masala puri made by me.
Masala puri made by Manish. आणि भेळ कोण खायचं? ए अरे डिस्प्ले बदल गेला, किती दिवस झाला?
कसं वाटतं?
किती गेले? 10. काय काय पैशावाली माणसं.
नाही गेलं रे, वरनं आलंय. बंद झाली ते नशीब. त्यामुळे आता बोलायचं ते रेकॉर्ड चालू होतं म्हणून.
नाही, मी त्यातनं बंद करतो, कट करतो शिव्या. शिव्या तू म्हणशील पूर्व दुसरी वेळ आहे. हा बाई, ते बघ, ते बघ, दिसते का तुला पण? तर मित्रांनो, आपलं झालं आज सगळं आवरून. आज आपण लवकर चाललो घरी, थोडंसं काम आहे त्याच्यामुळे काय दार तेरा. ठीक आहे.
चला, लाईट बंद करा.
गाडी पार्किंगला लावली साहेब. एकाच गाडी लावली का? म्हणजे मी एका गाडी होय, मी
परत गावलं काय? ठीक आहे यार.
दिघे तर मग एक दिकी त्याला वय ए रुपया दिघे तर मग एक दिकी म्हणा मला.
ढिगातनच घालतो मी. कंपनी में मेरे को ऐसा पेन की जाना.
<laughs> हे भावी नवर देव उद्याचे काय.
कोणता घ्यायचा?
हा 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 हा.
नाही, लय छोटा वाटतो.
त्याच्यापेक्षा भारी काय का? बघूया मागचा.
कोणता मागचा होय?
रसमलाई घ्यायचं मला.
रसमलाई नको. रसमलाई नको. चला की लवकर ये, ये. आराम करा.
हातात बसणार नाही मला माहिती.
अरे ते हँड ग्लव्ह साठी भांडणं करताय का? लाज वाटू द्या.
हँड नाही, हँड ग्लोव्ह.
ओय हर्षा, एवढा केक म्हणलं स्वतःच्या बर्थडेचा बी कधी समजून नाही नेला. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला ब्लॉग. आज आपल्या 60 दिवसाच्या चॅलेंजमधील 15 दिवस काल पूर्ण झाले, आज होता 16वा दिवस. आपण बघता बघता 16 दिवसाची जर्नी पूर्ण केली. तर बघूयात आता इथून पुढे पण कंटिन्यू होणारच आहे, त्यात काही वाद नाही. भेटूयात आता नेक्स्ट डेमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.